मी तुकाराम पांडुरंग गोलमडे, हरिभक्तपरायण वारकरी संप्रदायाचा चिपळूण तालुक्याचा अध्यक्ष. माझं गाव आहे चिपळूण तालुक्यापासून 15 किलोमीटर केतकी गाव. मालदोली गटातून 1995 सालीमध्ये जेव्हा प्रथमतः भास्कर जाधव ज्या वेळेला शिवसेनात आला आणि शिवसेना आणण्यासाठी त्यांनी पराकाष्ठा केली आणि त्याचे सवंगडी आम्ही, त्यांच्या बरोबरीचे आम्ही वाटलचा जीव देऊन शिवसेना चिपळूण तालुक्यात एक 6 मोठे काँग्रेसचे नेते होते, बालशेठ माटे, नाना जोशी, निकम, त्यांचं काय नाव होतं, निकम, अशा मोठ्या लोकांच्यावर भास्कर शेठच्या बरोबर आम्ही लढाई केली आणि शिवसेना चिपळूणात हृदया ह्यात आणलेली. आणल्यानंतर जे काय पराकाष्ठ करायला पाहिजे होते त्यावेळेला भास्कर शेठना मी त्यावेळेला निवडून आणलं. स्वतःच्या घरातल्या भाकऱ्या बाजून आम्हालाही आणि आमच्याबरोबर असलेल्या सहकार्याला सुद्धा आम्ही पाठीवर बोजा बांधून लोकांना भाकऱ्या घालून लोकांना अनेक गोष्ट मार्गदर्शन करून सगळी शिवसेना परत चिपळूणात जिवंतपणाने अशी मोठ्या प्रमाणात त्यावेळेला आलेली आहे. त्याच्यानंतर भगवा झेंड्याचा हा निर्णय झाला, त्यात सुद्धा इतकं काम आम्ही केलं तालुक्यात, न सांगायला एवढं तालुक्यात काम केलं. एवढं काम करीत असताना सुद्धा आम्ही कधी आमच्या स्वतःचा हिताचं काही बघितलं नाही, सगळं आम्ही आमचं अर्पण केलं. 1995 सालापासून आम्ही शिवसेनेत शिव झालं. ह्याला आणण्याचं मूळ कारण म्हणजे भास्कर शेठ जाधव, की त्यांनी आमच्याशी मैत्री केली. एक कुणबी समाजाचा माणूस, एक कलवण समाजाचा पोरगा, तरुण पोरगा, यंग पोरगा, 30 वर्षाचा पोरगा असताना त्यांनी वाटेल त्या मारामारी केल्या. जवळजवळ 15 मारामारी माझ्या झाल्या. माझ्या 15 मारामारी करून माझ्यावर हे गुन्हे दाखल झाले. असं परिस्थितीतून आम्ही शिवसेना उभी केली. चिपळूणात जर एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा एखादा काही गोष्टी झाली तरी त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्ही त्या लोकांच्या तसंच्या तसं आमचे कपडे, शरीरातले कपडे असताना सुद्धा आम्ही ती उचलून आम्ही दवाखान्यात नेली, ह्यात नेली, सगळे असा त्यावेळेचा कारागार झाला. नंतर काय बिघडलं आम्हाला काय ते माहिती नाही. असं असताना भास्कररावांना तिकीट नाही मिळालं तर आम्हाला एक कार्यकर्ता चिपळूण तालुक्यात जर शिवसेना उभी केला म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. पण ते स्वाभिमान होतं तोपर्यंत आम्ही त्यांच्यात आलो. ते जेव्हा निघून गेले तेव्हा आम्ही गेलो आणि आम्ही शिवसेना सोडली नाही. बाळासाहेब म्हणजे आमच्या हृदयातला एक गुरुस्थानी आम्ही त्यांना मानणारे बाळासाहेब, ते आमचे आजही पर्यंत हृदयात आहेत. असं असताना आम्ही कोणाची अपेक्षा केली नाही, कोणाचं काही केलं नाही, कुणी आम्हाला मदत केली नाही. मी 4 वेळा निवडून आलो. पहिल्या वर्षी 400 मतांनी पडलो पंचायत समितीला. दुसऱ्या वेळेला अगदी जोराने काम परत करून या भागातून आम्ही मला मग जिल्हा परिषदला टाकलं, रामदास राणेंना पंचायत समितीला टाकला, एक महिला पंचायत समितीला आली. अशा वेळेला त्यावेळेला आम्ही निवडणुकींना निवडून आलो. जवळजवळ 1700 1750 मतं मला त्यावेळेला मिळाली. अशा काळात आम्ही शिवसेना आमच्या ताब्यात घेतली. पहिला खाडीपट्टा हा बालशेठ माट्यांचा होता. त्या माट्यांच्या ताब्यातना हा खाडीपट्टा आमच्या अक्तीने विचाराने आम्ही तो आमच्या ताब्यात आणला. आणि आजपर्यंत आज 15 वर्ष 3 वेळा निवडून नंतर जिल्हा परिषदला आलो आणि 2009 मध्ये मला शिक्षण सभापतीपद मिळालं. की त्यावेळेचं आमदार, त्यावेळेचं लोक असणारे लोकांनी बा एक होतकरू पोरगा आहे, चांगला चलाख आहे, हुशार आहे, सगळं आहे. शिक्षण कमी ही परिस्थितीमुळे माझं आमचं शिक्षण कमी झालं. परिस्थितीमुळे आमची परिस्थिती नव्हती त्यावेळेला, तिकडे हायस्कूलला नव्हती, त्यामुळे आम्हाला 10वीपर्यंत जमते आम्ही शिकलो. आणि आज आमच्यावर त्यांच्यावर हे लोक आमची टीका करतात, कमी शिकलेला त्याला आम्ही पदं दिलेली आहे. कोण कोणाला उगाच पदं देत नाही. जर कमी शिकलेला जर होता मग तुम्ही पद का दिलं, असा एक प्रश्न निर्माण होतो ना. तुम्ही शिकलेले लोक होते, पण त्याचं काय कर्तव्य बघून तुम्ही आम्हाला शिक्षण आम्हाला सभापती केलं तुमचा आभारी आहोत. तुम्ही सगळं असलं पक्षाचं होतं. त्याच्यानंतर भास्करराव निघून गेला. निघून गेल्यानंतर परत ती चालू केलेली आम्ही. आणि इतकं इतकं काम सगळं करून असून 2004 सालामध्ये परत भास्करराव पडून पडले. पडल्यानंतर चिपळूणात आमदार होण्याला माणूसच नाही. मी स्वतः आमच्या चव्हाण साहेबांकडे गेलो. आमच्या भागातले असल्यामुळे, आमच्या जवळचे असल्यामुळे, आमचे मित्र असल्यामुळे त्यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, पैसे होतं, गाड्या होत्या. आणि अशा वेळेला आम्ही विचार केला की त्यावेळेला मला चव्हाण साहेब म्हणायचे की भास्कर शेठला बोला. तेव्हा काय चव्हाण साहेब आमच्या शिवसेनेत नव्हते, पण शिवसेनेचे होते, पण शिवसेनेत नव्हते. तेव्हा ते मला म्हणायचे तुम्ही जाऊन भास्कर शेठला सांगा की मी भास्कररावांच्या गाडीत असायचो. तेव्हा मला सांगायचं की भास्कर शेठ तुम्ही जेव्हा रिटायर व्हाल किंवा म्हातारे व्हाल किंवा जेव्हा सोडाल तेव्हा मला आमदार करा. मी जाऊन भास्कर शेठला सांगायचं, भास्कर शेठ हसायचे. याचा अर्थ मी मनात धरायचं की त्यांच्या मनात तो विषय नाही, त्यांनी कधी बोलले. मी येऊन ह्यांना सांगायचं. आणि हे सांगित असताना मला असं वाटायचं की बा आमच्या भागातला चव्हाण साहेब आहे, त्याला आपण आमदार करायचंच, असा निश्चय बांधून आम्ही त्या ठिकाणी उभा राहिलो. उभा राहून नंतर 2004 सालामध्ये आमची शिवसेना 4000 आली.
भास्कररावाला 48,000 मतं पडली, रमेशरावाला 52,000 मतं मिळाली आणि ज्या प्रभाकर शिंदेला 4,000 मतं मिळाली. आणि 4,000 मतं मिळाल्यानंतर मी नंतर मग आम्ही भास्कर शेनपूरचं काम केलं. पण भास्कर स्वाभिमान गटात ते तिकडे जायला गेलो तेव्हा त्याला आम्ही सांगितलं, आम्ही आमची शिवसेना बाळासाहेबांना सोडणार, तुमचा अन्याय झाला म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आलो. याचा अर्थ आम्ही बाळासाहेबांना नाही सोडली, म्हणजे शिवसेना सोडलेली नाही. तुमच्या स्वाभिमान हा स्वतंत्र गट होता, त्यामुळे तुमचे आम्ही सहकार्य केलं. आणि त्यानंतर असा विचार केला की मी आमदार साहेबांच्या घरी गेलो, म्हणजे चव्हाण साहेबांच्या आम्ही घरी गेलो. चव्हाण साहेब, तुम्हाला आमदार जर व्हायचं असेल तर हीच संधी आहे, तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर हीच संधी आहे. ही संधी सोडली तर परत उद्या लोकांनी शिवसेनाची पूर्ण उभी केली तर तुम्हाला आमदारकी देणार नाहीत, हा माझा इतिहास आहे. तेव्हा आमदार साहेब म्हणाले, बुवा हे मी एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि कॉन्ट्रॅक्टर असताना मला अनेक लोकांकडनं त्रास होईल, तर तुम्ही झाले तर काय होईल? तर मी साहेबांना म्हटलो, साहेब जर मला जर समजा आमदार व्हायचं असतं तर मी तुम्हाला सांगायला आलोच नसतो. माझ्याकडे एक अडचण होती फक्त, मला बाकी अडचण माझ्याकडे काही नव्हती, एक आर्थिक अडचण माझ्याकडे असल्यामुळं मी त्यांना म्हणालो होतो, तरी सुद्धा ते कबूल होत ना. त्यानंतर त्यांना म्हटलं, तुमच्या दारात 12 गाड्या आहेत, त्यावर महाराष्ट्राचं नाव नाही साहेब, तुमच्याकडे पैसे आहे, सगळं आहे, तुम्ही चला. आणि असं करून मी दत्ताराम मोरे, मी तुकाराम पांडुरंग गोलमडे, दत्ताराम मोरे आणि बामणे असे 3 लोक आणि आमदार साहेब आणि त्यांचा तो ड्रायव्हर, असे 5 जण आम्ही मुंबईला मातोश्री गेलो. मातोश्री गेल्यानंतर तिथनं अपार्टमेंट त्यांची घेऊन आम्ही उद्धव साहेबांची चर्चा केली. बाळासाहेब तेव्हा म्हातारे झालेले होते, त्यांच्यावर काय आम्हाला फक्त दर्शन तेवढं व्हायचं, बाकी काय हा विचार असं व्हायचा नाही. तिथे गेल्यानंतर उद्धव साहेबांजवळ आम्ही ती चर्चा झाली. उद्धव साहेबांना मी म्हटलं, बाबा एक काम करा, चिपळूण संपलेलं आहे, 4000 आलंय, पण एक माणूस आमच्या तालुक्यातला एक कॉन्ट्रॅक्टर आहे, चांगला आहे, पैशाला, फक्त याला 5 वर्ष 4 5 9 सालात याला तिकीट द्या, एवढेच मागण्यासाठी तुमच्याकडे आलंय. तर उद्धवजी मला स्वतःला हसले, बुवा 4000वर जर समजा शिवसेना आली, तुम्ही या माणसाला कसं आणणार? मी त्यांना असं म्हणालो, साहेब बघा, प्रयत्न अंती परमेश्वर, आणि या माणसाला निवडून येईन तेव्हाच मी तुमच्याकडे येईन, येणार नाही असं नाही, म्हणजे येणार नाही मी नाहीतर. आणि माझ्या पाठीशी ज्या आज या महाराष्ट्रात ज्याला आई म्हणतात ती माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ही माझ्या पाठीशी आहे. मी वारकरी आहे, आज 43 वर्षाचा वारकरी आहे. आज वर्ष माझा 66-67 वर्ष आहे, वय आहे आता. आणि अशीही चांगली करणं मला श्रद्धा होती, माझ्या मनात निश्चित होतं की मी नक्कीच या माणसांना आम्ही निवडून आणू. खर्च चव्हाण साहेबांनी सगळा केला. आम्ही लोकांच्या दाराजवळ दारोजवळच फिरलो, जवळजवळ 6 महिने आम्हाला कोण उभाच करी नाही, म्हणे भास्करासारखा माणूस तुम्ही घालवला. तर अशा वेळेला हे सगळं झाल्यानंतर आम्ही परत परत निवडणुकीला उभं राहिलो, परत मी निवडून आलो. ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना माझ्या 3 निवडणुकीला माझ्या हातात कोणी 25,000 रुपये सुद्धा दिले नाहीत. त्यांनी स्वतंत्र काही खर्च केला असेल मला माहिती आहे, 1 2 3 गावात त्यांनी स्वतंत्र केलं, पण मला कधी 25 म्हणजे 3 निवडणुकीत 15 वर्षात कुणी हे 50,000 रुपये तुम्ही घ्या किंवा निवडणुकीला खर्च करा हे कुणी सांगितलेलं नाही. माझं सर्वस्व अर्पण केलं गेलं. जे काय माझ्यावर होतं, चिपळूणात काय माझ्या जागा होत्या, माझं काय ब्लॉक होते, हे सगळे मी विकून टाकून घरातल्या बायकोच्या अंगावर दागिने सुरू विकलं. आणि निवडणुकीत असा शेवटच्या वेळेला मोठा एक माझ्यासमोर मनुष्य होता आणि तो अनिल चिले, तो कोट्याधीश होता. मी साधा एक वारकरी मंडळी, आणि असं असताना सुद्धा माऊलीने मला भयंकर त्यात साथ केली आणि मी निवडून त्यावेळेला आलो. त्याच्या आल्यानंतर मला सांगा, या माणसाने आमच्यावर जरा त्रास करण्याचा सुरुवात केली. आमदार साहेबांनी, चव्हाण साहेबांनी त्रास करायची सुरुवात केली अनेक गोष्टी. अनेक त्यांनी प्रश्न मला 2-4 प्रश्न उलट सुलट विचारले. मी म्हटलं साहेब काय आहे, पण तुम्हाला आम्ही चांगला मानतो, आमचा आमदार म्हणून आम्ही मानतो, आणि तुम्ही आमच्या जरासं विरुद्ध का वागता? त्याच्यानंतर मी आजारी पडलो. जिल्हा परिषद अध्यक्ष 16 सालात असताना मला ते पद मिळालं. आता सर्वांच्या प्रयत्नाने मिळालं. कुणी म्हटलं मी एकट्याने मिळवून दिलं तसं नाही आहे ते. हे लोक म्हणतात आम्ही मिळवून देतो, तू म्हटलं तो म्हणतो मी मिळवून दिलं, असं दिलं नाही. सगळ्यांच्या माझं मत असं की सगळ्यांच्या प्रयत्नात, आमच्या प्रयत्नात. एकदा मी आजारी पडलो तेव्हा तिकडं रिपोर्ट असा होता मातोश्रीवर की बुवा चालत नाही, मग त्यांना पद कसं द्यायचं. मी हे समजलं तर मुंबईला दादरमध्ये काय आहे त्या ठिकाणी मीटिंग होती, त्या ठिकाणी मी गेलो. तिथे गेल्यासाठी तर तो आमदार तिथे मला भेटले. मला म्हणले तुम्ही का आले, तुम्हाला काय निमंत्रण आहे का? म्हटलं निमंत्रण नाही, पण बुवा गोलमडे चालत नाही म्हणतात ते उद्धव साहेबांना दाखवायला आले म्हटलं, यासाठी मी तिथं आलोय. असं माझे अनेक आरोप अनेक गोष्टीचे झालं. एवढं सगळं करीत असताना सुद्धा आज मी कोणाच्या व्यासपीठावर नाही, मी कोणाच्या संगतीत नाही, मी कोणाच्या पंगतीत नाही. आणि असं जर असताना समजा आज आमच्यावर नाहक जर हे आरोप करीत असतील, मला सांगा. आता मी आजारी म्हणून असताना मी रत्नागिरीच्या आमच्या हॉलमध्ये होतो आणि तेव्हा जिल्हा परिषद निवडणूक चालू होती. आणि ती निवडणूक चालू झाल्यानंतर बुवा गोलमडे भाजपकडनं पैसे घेतले आणि खाडीपट्ट्यातला उमेदवार घालवले. बुवा गोलमडे पैसे जर खायचे असते तर आज अख्ख्या जिल्ह्यातले एका बारीक सारीक माणसाला जाऊन विचारा की बुवा गोलमडे कोण पैसे कोणाचं घेतो का, असं जाऊन विचारून या. आज माझ्या घरात काय आहे ते बघा, आज परिस्थिती काय बघा, माझ्या उंबरठा तोडलेला आहे, त्याला गाठा मारलेल्या आहेत. असं जर मी पैसे कोणाकडे खाल्लं असतं तर आज माझ्याकडे गाडी असली पाहिजे, आज माझी गाडी नाही. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. आणि मग ह्याने उन्हा उलटा सुद्धा मी काही बोलायचा बंद झालो. समजा हे गणपतीचा उत्सव असताना तिथे त्या लोकांनी मला बोलून मी तिथे गेलो, बुवा भाजपमध्ये गेला. अरे ते गणपती उत्सव आहे, बुवा भाजपमध्ये कसं झालं? अनेक ठिकाणी तो कोण तुमचा खेतल इथं आला होता मला बघायसाठी.
आलेला काय मी काय हाकलून लावू शकत नाही ना. तो बोलला ठीक आहे, मग त्याचे काय बोललं, कुणीतरी व्हॉट्सअप काढून त्यांना फोटो पाठवला. आणि असं असून मी कुठल्या कोणाच्या संगतीत, कोणाच्या पंगतीत, कोणाच्या स्टेजवर कुठं बसलो का नाही ना. मी माझ्या घरात माझ्या आज माझी तब्येत 2.5 वर्ष झाली तरी अजून तब्येत बरी नाही. असताना मी पडलो, समजा आजारी होतो. आजारी अवस्थेमध्ये इथं काय काय घडलं, सगळं काय झालं असेल, मला काय त्याचं काय कल्पना. मी 5 दिवस यात कोमात असताना शिवसेनेने चिपळूण तालुक्यात सभा घेतली. आता निवडणुकीची सभा घेतली. सभेत मी मृत्यूशय्येवर झोपलेला असताना या लोकांनी माझ्या विरोधात खूप ओकायचं ते ओकलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीला मी सकाळी आल्यावर पेपरला बातमी वाचली, त्यांची बातमी होती त्या ठिकाणी, माझे आरोप केलेलं भाजपचे पैसे खाल्ला भगवान आणि भाजपचे पैसे खाल्ला आणि आता भाजपचा उमेदवार कोणी नाही म्हणून ते आता यांच्या पाठीशी लागले, म्हणजे स्वाभिमानच्या पाठीला. असं लोकांनी तिकडे आता पैसे मिळवण्यासाठी ते निघालेले आहेत. आणि एवढं सगळं मी ऐकल्यानंतर एवढं रक्ताचं पाणी करून या शिवसेनेसाठी, या कोकणासाठी वाटल तर गेलं. आमचं घरदार आम्ही विकलं, आमचं दुकान बुडालं तरी आम्ही शिवसेना सोडली नाही. ह्या सगळ्या विषयाला कंटाळून शेवटला नाव इलाज असतो मला शिवसेना सोडावी लागली. पण बाळासाहेब माझ्या हृदयात माझे गुरु म्हणून आहेत, मी त्यांना कधी विसरणार नाही, एवढीच माझी शेवटची विनंती आहे. सगळं इथलं चित्र एकदम पाहिल्यानं आपल्या 100% विरोधात गेलेलं दिसतंय. आणि असं मग मला नंतर वाटल्यानंतरही सगळं जरा पेपरला वाचलं त्यांच्या बैठकीतला निर्णय, आणि मग माझ्या मनात असा आला की बुवा आपण एवढा वाईट खाली जर माणूस असेल तर आपण पक्ष शिवसेनेला रामराम केलं बरोबर. त्या निमित्ताने आज सकाळी माझ्या पदाच्या सर्व पदांचा मी राजीनामा या जिल्हा उत्तर या जिल्हा परिषद काय झालं जिल्हा प्रमुख सचिनभाई कदम उत्तर रत्नागिरी यांच्याकडे जाऊन राजीनामा स्वखुशीने दिलेला आहे. त्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, मी राजीनामा देऊन मोकळा झालो.